मिरज टाकळी रस्ता बनला अपघाताचा सापळा. भरधाव दुचाकी वाहनाने ठोकरल्याने सायकलस्वार विद्यार्थी जागीच ठार. वारंवार अपघात होत असल्याने नागरिकांनी स्पीड ब्रेकर करण्याची मागणी केली आहे. पाणी आणण्यासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्याला भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीनं धडक दिल्याने सायकलस्वार विद्यार्थी युवक ठार झाल्याची घटना घडली आहे. हर्षद भगवान कोकरे, वयवर्ष 15, राहणार सावंत प्लॉट, टाकळी रोड, मिरज, चांद मशिदीसमोर मिरज असं मयत झालेल्या युवकाचं नाव असून एका महाविद्यालयात 11वीला शिक्षण घेत होता. तर हा युवक टाकळी रोडवरून मिरजकडे पाणी आणण्यासाठी येत असताना दुचाकीस्वारांनी धडक दिल्याने युवक हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला. युवकाला ज्योतिबा देवदर्शन करून येणाऱ्या नागरिकांनी अपघात पाहून त्या युवकाला आपल्या गाडीत टाकून तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. उपचारादरम्यान त्या युवकाचा मृत्यू झाला. हर्षदच्या मृत्यू आणि कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. टाकळी मिरज रस्ता, मिरज टाकळी रस्ता हा मृत्यूचा सापळा बनला असून वारंवार अपघात घडत आहे. या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी केली जात आहे. पालकमंत्र्यांनी या प्रकरणी लक्ष घालून कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून द्यावी अशीही मागणी केली आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.